माझ्या बंद खोली पाहा वाट तुझी पाहतो भिजून ओली चिंब होते सागऱ्याची बाई भिजून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारख भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारख भरून ये कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्धी होती होती सेवत हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावध होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहा झाला नाही गाजा भाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला या पार, या पार। अरे वर्षा एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साल घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा सर खशिला पुशील मी केर कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी सुरबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान स्थान सगळं काम करील मी नातवंडाच लहान स्थान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातो लहान सांग सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघरी म्हणून मला घेऊन जा घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे यात ना भोगू थकलेल्या रे यातना भोगू या थकलेल्या जीवा सर शेवटचं झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं பழ <laughs> ம <laughs>